तरुण पोरं सावध व्हा भाऊ, पाया पडतो तुमच्या. माझे दोन तीन वाक्य ऐकाल का पोरांनो तुम्ही? तुम्ही तर बोलायचेच बंद झाले. ऐकाल का? पाया पडतो तुमच्या सगळ्यांच्या. पोरांनो, आता जास्त शिकण्यापेक्षा व्यवसायाकडे वळा. शिकत बसू नका. कवा नोकऱ्या लागतील तुम्हाला बोला. 35ला तू B.Ed झालाय, 37ला तुला पगार चालू झाला आणि 58ला तू रिटायर झालाय. स्लॅब कधी टाकतो तू? हे सोडून द्या मला, हा विनोद नाही मला. पोरांनो, तुम्ही फक्त साधं राहा, निर्व्यसनी राहा, निर्व्यसनी राहा, लक्ष्मी तुमच्या मागे येणार, मागच येणार. आणि पोरांनो, दुसरं एक वाक्य सांगतो, कोणत्याही गोष्टीत अपयश आलं ना, खचून नाही जायचं, खचायचं नाही. पुन्हा नेट लावा. पोलीस भरतीला गेलता, व्यायाम करतो ना तू, व्यायाम करतो ना, तुला वाटतं ना पोलीस व्हावा, जाऊ दे, 3 इंच छाती कमी भरली, भरू दे ना, नाराज होऊन यायचं नाही, थोडा व्यायाम वाढव परत, छाती तर भरून निघणारच आहे का नाही. त्यानं तिकून आल्यावर गोवा खायला सुरुवात केली, 9 इंच आत गेली, काय करतो म्हणजे हायव गेलं, दवे गेलं. पोरांनो, असं नाही करायचं, आपल्याला ते जमत नाही ना, शाळेत आपलं डोकं चालत नाही ना. चला, परवाचा पोरगा पोरांनो, अकोले तालुक्यातला जो महाराष्ट्र केसरी झाला, शेती करणाराचा पोरगा आहे ना, पण मरेपर्यंत इस्टेट संपणार नाही एवढी मिळाली. आता पैलवान तरी व्हा, नाही तुला शाळेत डोकं चालत ना, शाळेत डोकं चालतंय ना, रात्रंदिवस अभ्यास कर. 3 वेळा MPSC नापास होते, काय फरक पडत नाही, 5 वेळा होते. एक दिवस घपक्यात पास झाला तर लाल दिवा आहे, तहसीलदार होशील, दार उघडा आहे, माणसं राहतील. घाबरून नका जाऊ तुम्ही. आपल्या पोरांचं काय झालंय, आपला विषय नाही, मग तू करतो काय? नोकरी तुम्हाला लागणार नाही, तो विषय तुम्ही डोक्यातून काढूनच टाका. निम्मे कंपन्यावाले पिठलेवाले, D.Ed बंद झाले, D.Ed बंद झाले की नाही? D.Ed बंद झाले, B.Ed बंद झाले, ATD बंद झाले, डिप्लोमाला कुलूप लागायची वेळ आली. 10 वर्षात इंग्लिश मिडियमलाही कुलूप लागणार, पोरच नाही, शाळा लाईन पोरं कमी. परंतु तुम्ही व्यवसायाकडे वळा. 1, 2, कोणत्या गोष्टीत भांडणाचा मुद्दा आला ना, माघार घ्या, जय. आता दिवस राहिले नाही तसे. 10 लाख रुपये घेऊन एखाद्याला सुपारी घेऊन बॉक्सायचे दिवस गेले आता. आता बॉक्सायला काय 10-5 मिनिटं लागतील, पण ते खर्च आहे, तू गावात राहायला पाहिजे ना तो. माघार घेऊन टाकायची, जय आहे त्याच्यात. काय मत आहे तुमचं? शिक्षकानं कॉपी पकडली ना, फक्त म्हणा सर परत करणार नाही, वाचला ना. पाया पडतो सर, परत करणार नाही. भेट पेपर सुटल्यावर.
बादर म्हशी मग आयुष्यभर. नवरा बायकोचं भांडण झालं ना, तुम्हाला आयडिया सांगून ठेवतो, फक्त तिच्याकडे 2-3 मिनिटं पाहत राहायचं, काहीच बोलायचं नाही. ती पिसाळली का गप्प बसेल का नाही ती 10-15 मिनिटात? यांना तेवढ्या झपाट्यात उचलून आपटली, जाग्यावर मेली होती. तुम्ही आकला, आणि ह्या गोष्टी जर आकळल्या नाही तर एक दिवस जिंदगी सुद्धा संपू शकते. काय मत आहे तुमचं? पोरांनो, आपण सहज करायला जातो, सहज सहज सहज. आपण सहज पंप लुटायच्या टोळीत जाणाऱ्या पोरांची दुस्ती करतो, सहज गाड्या अडवणाऱ्यांची दुस्ती करतो. आपल्याला थोडा तो नाश्ता पाणी देतो म्हणून आपण त्याच्या मोहात पडतो. यदा कदाचित तो जर कधी सापडला ना, मागची पुढची निघती ना, मग त्याच्यापेक्षा भाजी विकून जगलेलं काय वाईट आहे? सायकल पंक्चर काढून इकडे काय वाईट आहे? काय वाईट आहे? बुटाची पॉलिश, बुटाची पॉलिश करून जगा, बुटा चाटून जगू नका. पॉलिश करा ना, काय फरक पडला? कर पॉलिश, तो म्हणला बूट दे, 10 रुपये दे, आणून देतो, बूट ठेव. तुझी काय गॅरंटी? बूट ठेव, पैसे आणून देतो बूट नाही. ते 200 रुपयासाठी आपाप 10 रुपये आणून देईल. व्यवसायाकडे वळा इथून पुढं. पूर्ण कराटे बिराटे शिका, जरा फायटिंग बिटिंग बॉक्सिंग बिक्सिंग शिका. नुसती पोरगी रेल्वेतून उतरली ना, तिचा बाप म्हणला पाहिजे माझी वाघीण घरी येणार. 2-3 पोरांनी छेड काढली ना पूर्ण, तुम्ही जर एकाच्या कानपट्टीत ठेवून दिली ना, 2 सापडायची सुद्धा नाही. पण तुम्ही बावळाट. <laughs> म्हणजे काय रे बाबा? करा. कुठे गेली? आमचे दिवस बोगस गेलेले, बोगस गेले. पोरानं प्रेयसी म्हणजे काय रे? ते का एवढंच ते म्हणते गर्लफ्रेंड. कळलं होतं का आपल्याला काही? अरे आमच्या वेळेस शाळेत 7वीपर्यंत पाटी होती, पाटी, तिला साठा नाही, नुसतं खापार.
काय अवस्था होती. म्हणून घरचे पत्र्याची घ्यायची. ती पत्र्याची पाटी अशी नमुना होती, थुका लावल्याशिवाय उठत नव्हती ती. मग आपण लिहायचंच बंद केलं, पेन्शडी खायला सुरुवात केली. आपल्या वेळेस दप्तराची पिशवी म्हणजे खताची गोण, आणि तिथं काय दप्तर होतं का? कवठ, बोर, चिचा. शाळा जर सुटली ना, दोन्ही हात गुतेली, एक दप्तराला आणि एक चड्डीला. हा सोडावा का हा धरावा? होतं का काय आपल्याला? कमराला पट्टे नव्हते, करगुट्याला लाकूड. भूक लागली का आटा चढवायचा, जेवला का आटा उतरायचा. अंडरपॅन्ट तर नववी पोत नाही, अख्खा मोकळा कार्यक्रम नववी पर्यंत. जाऊ द्या महाराज, आपल्या घरात गरिबी होती, पण आपले आईबाप देव होते, आपल्याला चांगलं शिकवलं. यांना काय, हे काय साधे आहेत काय? हं? एका पोराला गुरुजीने प्रश्न विचारला, 52 गावांची नावं सांगते का? ते म्हणलं 40 गावां बारामती. गुरुजी पाहतच राहिला त्याच्याकडे, झाले ना 52. लहान आणि पोरं सरळ बसा पटकन, बैठे बैठे सावधान. आणि जोरात उत्तर द्यायचं, पोरीनी बोलायचं नाही. पोरानं पटकन उत्तर द्या. आपल्या घरात पप्पाचं आणि मम्मीचं भांडण झालं, सगळ्यात जास्त स्पीडमध्ये कोण बोलती? जोरात बोला, मम्मी. करेक्ट. आणि भामट्यावानी खाली मान घालून कोण ऐकतो? पप्पा. करेक्ट. मग आपल्या घरात भामटा कोण? पप्पा. घरातला हेडमास्तर कोण? मम्मी. करेक्ट. ए, आपला पप्पा सगळ्यात जास्त कोणाला घाबरतो? जोरात उत्तर द्या लहान आले पोरं, बैठे बैठे सावधान. ती टोळी आणि ही टोळी. या वर्षाचा गाजलेला सलमान खानचा सगळ्यात भारी सिनेमा या वर्षाचा? टायगर जिंदा आहे गेल्या वर्षाचा आहे. दबंग 3, करेक्ट. या 2-4 महिन्यात काय, या 2 वर्षात गाजलेला सगळ्यात भारी मराठी सिनेमा? सैराट. जोरात सांगा. सैराटमधलं सगळ्यात फोकसचं गाणं? झिंगाट. करेक्ट. या 2-4 महिन्यात गाजलेलं सगळ्यात भारी गाणं? बाई सोनू तुझं माझ्यावर, मला आमदार झाल्यासारखं. बोला पटकन पोरानं पुढं जोरात. आठवीच्या पोराला मोबाईल आहे, बरोबर आहे का? त्याला गरज आहे का मोबाईलची? मग त्याचा बाप नालायक आहे का पोरगा? बाप. करेक्ट. मग आपल्या घरात एकच माणूस नालायक आहे आपला. 2.5 तास आपली मुलगी मोबाईलवर बोलते, मग आई मूर्ख आहे का पोरगी? आई. करेक्ट. मग जोरात उत्तर द्या, सगळ्यांना ऐकू गेलं पाहिजे. आपल्या घरात दोनच माणसं हलकट आहेत, आई आणि I. I. हा चार गुरुवारचा.
प्रसाद या. अंगातली ताकद जपून वापरा. आणि अंगातली ताकद चारच गोष्टीत वापरा. काळ्या आईची सेवा करा, गोठ्यातल्या गाईची सेवा करा, घरातल्या आईची सेवा करा आणि भारत मातेची सेवा करा. अंगातली ताकद जपून वापरा, खिशातला पैसा जपून वापरा, कुणीकडे घालू नका बावळेवाणी. लक्ष्मी चंचल आहे ती. 300 फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुपुटा आणतोय. आता सगळ्या लोकांका मोबाईल आहे, आहे का नाही? आता लग्नपत्रिका छापायची काही गरज आहे का? एका मिनिटात उभ्या महाराष्ट्राला कळलं ना तुझ्या घरी कवा तमाशा आहे. काला 350 नावं छापून बोंबलं तिकडं तो याडपाटा. पैसे जपून वापरा, कुठेही घालू नका पैसे, कशातही पैसे घालायचे. पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायचे, आता यांनी फेटे सुरू केले. आता तुम्ही बांधा फेटे, आम्ही घेतो नऊवार. पुरीनी घाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन. बावळ्याचा बाजार नाही. चांगले बसून लोक जेवत होते, आला ऊत उभ्यानं जेवण. ते वराड नालायक ताटली हातात घेत, <laughs> भात कान फटत. एकाला भातच सापडा नाही, ते ताटलीच घेऊन घरी गेला. चांगले गोल गुलाबजामू होते, कोणच्या बापाचं काय गेलं, गुलाबजामुच लांबकुळा केला. आता आता असा नाही राहिला. गुतला म्हातारीच्या नागपुडीत, मेला म्हातारा. सगळी बुंदीन गुलाबजामुन सेपरेट होते, मारली झक, केले एकत्र. राजा राणी, राजा केवढा एवढा करेक्ट, राणी डोळा नको जाऊ, ती राणी एवढी एवढी. राजाला कळलं सुद्धा नाही राणीची टाकली का मुका घेऊन गेली. कशातही पैसे घाला. आता लग्नात एक फाजील पद्धत आली, फाजील. आता नांदगाव सदोच्या सगळ्या लोकांनी ध्यानात ठेवायचं, लग्नांमधले सत्काराचे खर्च बंद करा आणि त्याच्याऐवजी गरिबाच्या 2 दहावीच्या मुलींची फी भरा.
डोळ्यामध्ये नव्या आशा इच्छांची नॉक नॉक.
काकू, तुम्ही ड्रेस कोड फॉलो केलात.
अडचण.
प्रत्येक लहान मोठ्या प्रयत्नाने होतो दिवस चांगला. अमेझॉन, प्रत्येक दिवस चांगला.
चाणक्य मंडलच्या कोर्सेसवर विशेष सवलत. हो, बरोबरच ऐकलं. दरवर्षीप्रमाणे 31 डिसेंबर 2025 या दिवसाच्या
ती काळाची. आपल्या गावातला एक मुलगा मिलिटरीत गेला, बिचाऱ्याची तब्येत बिब्येत बसली, छातीत बसला, पण परिस्थिती त्याची नाजूक आहे, त्याला मदत करायला काही हरकत नाही. कशातही पैसे. आता लग्नात एक फाजील पद्धत आली, मंगल अष्टकाच्या टायमाला नवरा नवरीमधून येणार, गेट केलंय आता. तो नवरदेव भाडा आहे, भाड्याच्या गाडीत आला. त्याच्या मागं ते खांब्यासाठी लटकेल दोन चार पोरं आणि त्या नवरी मागं दोन चार मेकअप केलेल्या पोरी. ब्युटी पार्लरला जाती कलवरी. ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागतं पोरीनं. हे पूर्ण चार गोष्टी करावं लागतं ब्युटी पार्लरला गेल्यावर. पहिल्यांदा फेसिंग करावं लागतं, नंतर मिक्सिंग करावं लागतं, नंतर सिरॅमिक्स करावं लागतं आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागतं. अशा चार पायऱ्या त्या. 21 दिवसाचा कोर्स आहे तो. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे आणि डांबर वतणे. मिक्सिंग म्हणजे याला सॉफ्ट करणे. सिरॅमिक्स म्हणजे इथल्या फटीत चमकी भरणे. आणि हेअर सेटिंगमध्ये असं असतं, तीन पायऱ्या आहेत. पहिल्यांदा केस धुवून घ्यायचे, मोकळे करायचे, त्याला की इथं एक फुगा करायचा, इथं मध्ये एक भाग खाली दाबायचा, म्हणजे इकडं लसणाचा वाफा, इकडं कांद्याचा वाफा, मध्ये डोंगळा, याला म्हणायचं पॉप पॉप. आणि एक बाजू हा दडपून घ्यायचा, इकडं पुढं इथं फुगा करायचा आणि एक बट अशी बोटावर आली पाहिजे, याला म्हणायचं देवयानी. आणि तिसरा एक भांगे एकच बाजू बांधायची, ही मोकळी ठेवायची. चला हवा येऊ द्या. अहो कलवरीने असं केलं, नवरदेव घोड्यावरून पडलं, पाहता काय माहिती. मग त्याच्या पुढं तो बँडवाला ऐकू दे. जमलं का नाही? बाहेर फुल बरसा, मेरा महबूब आया. आणि तो मै चालू होता समज. आणि त्याच्या पुढं फुलं टाकीत, अरे बाटलीची बुच टाका, एवढं दे. नाव ठेविले लाडी, पण तिनं काय केलं?
+917448206292 यांच्याकडून सिम एक सिमवर येणारा व्हॉइस कॉल.
स्त्री संघ जर समतितेला झालं तर मुलगा होतो. नीट ऐका. स्त्री संघ जर समतिथीला झाला तर मुलगा होतो. स्त्री संघ जर विषमतिथीला झाला तर मुलगी होते. स्त्री संघ जर अशुभ वेळेला झाला तर होणारी संतती रांगडी होते. पुरावा, पुलस्त्य नावाच्या ऋषीनं कैकशी नावाच्या स्त्रीशी अशुभ वेळेला संघ केला, रावण, बिभीषण, कुंभकर्ण जन्माला आला. आणि हिरण्यकशिपूने नारायण म्हणत संघ केला तर भक्त प्रल्हाद जन्माला आला. शुद्ध बीजापोटी फळे असं जमणार नाही. काही माणसं म्हणते भाऊ वकिलाचं पोर वकीलच होईल, चोऱ्या करू शकतं. डॉक्टरचं पोरग येडं होऊ शकतं. असं चालत नाही. जवळजवळ येडेच आहेत. ज्या ज्या लोकांच्या घरात जास्त पैसा आहे त्यांच्या घरात मला ब्रिलियंट पोरं दाखवा.
Baby mine.
होणारच नाही, याडपटच होणार. ज्या ज्या नोकरीवाल्यांनी नोकरीला असताना पगाराला हातच लावला नाही, वरच्या वर कमावलं सगळं, अख्खे सर्व्हिसवाले रिटायर झाले पागल आहेत, परमिष्ट झाले. अशी हिंडतात, पागल होणार ते, ते तू गाडणारच ते. असं कोणी उठायचं नाही. नाही नाही, ज्या घरात पापाची लक्ष्मी आहे त्या घरामध्ये संतती चांगली येऊ शकत नाही. भांडे घासणारीची मुलगी तहसीलदार होऊ शकते. हो, भातालाची आवणी करणाराचा पोरगा महाराष्ट्र केसरी होऊ शकतो. हा, भाताची 12 तास आवणी करणाराचा आणि 10 म्हशी वळणारीची मुलगी सुद्धा 12वीला पहिली येऊ शकते. गरीबाच्या घरात विद्वत्ता आहे, श्रीमंताच्या घरात नाही. हायवेच्या कडेला ज्यांनी ज्यांनी जमीन विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत. वेटर काय आणू, कान फटफडून जमीन तुझी काय आणू? एवढं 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 एवढंच आहे. एवढंच आहे. केरळवरून आले, केरळवरून एवढंच आहे. सुईचे कपडे नाही त्याच्या अंगात, त्यांना हवा भरायचं दुकान टाकलंय, गुंठा इकात घेतलाय, हवा भरणाऱ्याने गुंठा घेतलाय हायवेला, आपला गुंठा इकून स्कॉर्पिओ घेतो आणि त्याची हवा भरितो, पुढं 35 आणि मागं 30. इतकी भिकार लोक आहेत आपली, भिकार. आणि आपली लोक भिकारी होण्याची दोनच कारणं, जिरवा जिरवीन व्यसन. फक्त याची त्याची जिरवायची आणि व्यसन. बाकी आपल्या मंडळीला लक्ष्मी सांभाळता येत नाही. रिकाम्या बाटल्या ऐकणाऱ्यांनी गाड्या घेतल्या, बाटल्या रिकाम्या करणाऱ्यांनी जमीन विकल्या. अजून 5-10 वर्षे थांबा, तुमचा हा हायवे जो आहे ना, हा नाशिक मुंबई, या सगळी जेवढी गावं आहेत पार जेवढी हायवेच्या कडाची सगळी गावं 5-6 वर्षात पागल होणार. पहा तुम्ही, भरमिष्ट होणार आहे, खडे हाणणार लोकांना. ते आता उगाच नोटाबंदीमुळं गार पडलीत, नाही तर लई वळवळ होती. पण ती खपानच फ्लॅट आहे, खपान फ्लॉटही जाईना, नाही तर जिरलीच त्यांची. एवढं 2-4 वर्ष, अजून 2-3 वर्ष थांबा, तुमची जमीन आहे ना हायवे टच, डायरेक्ट कोटी रुपये कोणता होणार आहे. कोटी. तुम्ही नुसते ऐकणार कोटी खलास. काही नुसते ऐकणार इतके आहे, आणि काही जण कोटी हातात घेणार. कोटी म्हणजे 100 लाख खर्चायचे कसे? 25चा बंगला आणि 25ची गाडी. किती गेले? 50. शिल्लक राहिले 50. 25चा डान्स बार, नळ्या नुळ्या. तुमची पोर आहेच टोल नाक्यावर कुल्फी. कंपनी बाहेरची येणार, मॅनेजर बाहेरचा येणार, वॉचमॅन आपला राहणार. राईट राईट, येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे, घाल माय अंगावर. आणि तो सांगणार या कंपनीची सगळी जागा. कीर्तनात बसलेल्या निम्या लोकांना ही वेळ आली. कशामुळं? नम्रतेशिवाय लक्ष्मी टिकत नाही. हो, आता राग येईल तुम्हाला, पण इंदुरीकर मरल ना, मी मरणार नाही, मी 5-25 वर्ष, पण तुम्हाला आपली रोज आठवण येईल हा काय म्हणत होता. अजूनही जर तुम्ही नम्रतेत वागले नाही तर काळ कुणासाठी थांबला नाही.
नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता, तेने कोंडिली अनंता, तिने कोंडिले अनंता.
अजूनही अजून संधी गेली नाही. हा, मग आपलं कीर्तन म्हणजे आपलं कीर्तन महाराज बिराज म्हणून ऐकायचं नाही. महाराज मरू दे, उलथू दे तिकडे. महाराज कीर्तन संपले हो का मरण. पण आपलं कीर्तन तुमचा म्हाताऱ्या माणसाने मुलगा म्हणून ऐकायचं आणि बाकीच्याने तुमचा मित्र म्हणून ऐकायचं. ते खरंच आहे. कालही बिन आजही बिन उद्याही बी. आता तुम्हाला मला काय नाव ठेवायचं तेवढं ठेवा, पण हे सत्यच आहे. मराल 3 गोष्टी जपून वापरा महिला मंडळ. पाणी जपून वापरा, वीज जपून वापरा आणि वाणी जपून वापरा. घरात जरा वयामानाचं भान ठेवून बोलत जा. सुना नीट आहे का? सुना सुना जरा नीट सुना. तू काय तेव्हा बापाच्या घरून 10-12 ताटल्यान 5-7 आंबे घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन आली का? तुझ्या बापानं दिलेलं काय टिकलं तेवढं तरी सांग. कपाट तर घरात घालताना मोडलं, सोफा सेट वाकेलच होतं, दिवाणचं तंगडं निघेलच होतं, काय होतं काय?
दनादन सास सासऱ्याला बोलता तुम्ही. तुम्ही कुणाशी <coughs> विनोद नाही, कुणाशी बोला, सास सासऱ्यांना बोलण्याचा अधिकार नाही तुम्हाला. काय अधिकार आहे? आयुष्यभर त्यांनी 12-12 म्हशी वळल्या, 13-13 तास भाताची लागवड केली बिचाऱ्याच्या. आवणी करायची तर इरल्यातलं पाणी खूप घोंगडीत येत होतं. बिचाऱ्यांनी आयुष्यभर कष्ट करून इस्टेटी सांभाळल्यात. आणि तुम्ही दीड दमडीच्या सुनाने यायचं आणि सासऱ्याला बोलायचं. कोणतं बजेट आहे? तू तुझ्या नवऱ्याशी बोलायचं, काय बोलायचं ते. आजपासून सास सासऱ्याला तुझा संबंधच काय?
ये एक प्रेशर पार्टी होने वाली है, बस 1500 बक्स देने पड़ेंगे।
अरे 1500 में ब्याह करा दूंगा तेरा गांव में।
अरे ओ मिस्टर काइंड, काइंडली चले।
यार जो किसी ने बांध के रखे कर यार, 2 मिनट फील भी नहीं लेने देती।
University? It's delivered far more than I imagined.
तो लग्न केलंय तुझा, तू सांभाळ ना. तू कशाला दुसऱ्याशी डोकं लायचं? तो म्हणला का तुला भांडे घासायला नाही? विनोद समजू नका. शेतकरी माणसं गरिबी सहन करतात, पण मुलाकडून आणि सुनेकडून झालेला अपमान सहन करीत नाहीत. आणि करायचं काही कामही नाही, काहीच काम नाही. म्हातारी माणसं त्यांना ठेवा, सावध व्हा तुम्ही बी. नुसत्या माना नका आलू, मराल. झोपताना आता असं झोपत जा, याला मोकळं ठुत जाऊ नका. याला एक चंबा राखून कव्हर करून घ्याच, असा खोसून झोपत जा, हा जाऊ शकतो. याला कापून नेतील पोरं आणि डायरेक्ट त्याला डग देतील गट नंबर 13. आणि प्रत्येक म्हाताऱ्यानं मरण्याच्या अगोदर 10-5 गुंठे जमीन आणि 5-10 हजार रुपये बँकेत ठेवून मारा. जर माझं ऐकलं नाही ना, देवळात मराल, देवळात. आणि देवळात म्हातारा मेलो, सुनबाई म्हणली आमच्या मामजीला मोक्ष मिळाला. मामजी देवळात मेले. मामजी कशी मेले फक्त मारुतीला आणि मामजीलाच माहिती, तुला काय माहिती? हा विनोद नाही. 50% म्हाताऱ्यांना फेकून भाकरी आहेत. 50 बाया निघतील कीर्तनात, आता माया पुढे बसेल का तुम्ही तुमच्या सख्या भावाशी बोलत नाहीत, अशा 50 आहेत कीर्तनात. लबाड बोलायचं नाही, गरण आहे आज. मला नाव सांगायला लावू नका, मी नावासंगट सांगेल, खरं आहे का खोटं आहे बोला. मी असं नजरेनं सांगणार, इथं 2-3 दिवशी येणार आहेत, एका मिनिटात सांगणार मला. बाई इथं 1-2 जणांना प्रियशीनं धोका देईल, एका मिनिटात सांगणार. मी असं नजरेनं इतिहास सांगणार. हां, आहेत का नाही बोला तुमच्या? हां बापे आहे का नाही यांच्या? आपले भक्त खोटं बोलते नाही. हो, आणि महाराज लग्नामध्ये भाच्याच्या मग माग उभा राहणारा मामा सुद्धा बदललाय आता. सख्खा मामा वारला आता, आता एक नवीन अवलादीचा मामा तयार झालाय आपल्याकडं, गुरु मामा. कुठून सापडला काय तो गुरु मामा? असा भोंगळा करून हल्ला पाहिजे गुरु मामा.
ए मामान काय काय फक्त पैशामुळे नाते तुटलेत. काय मत आहे तुमचं? फक्त महिलांना तुमचा मुलगा म्हणून सांगतो, कुणाशी नाते तोडा, भावाशी तोडू नका. तो गरीब आहे पण नातं रक्ताचं आहे. हे बाकीच्यांचं काय घेऊन बसले? पुरुष मंडळीला सांगतो, कोणाशी दुश्मनी करा, भावाशी दुश्मनी करू नका. हे मित्रा मित्रांना काय घेणं नाही तुमचं. तुम्हाला वाटतं आम्हाला लय लोक मानित्या, पागल आहे तुम्ही, भरमिष्ट झाले. काही लोक म्हणते मला लय किंमत आहे समाजात, वांग खात नाही लोक कोणाला. लोक फक्त फायद्यापुरते. तसा उडत गेला तू काय करत लोकांना? लोकांना काय घेणं नाही तुमचं. हा, तुम्हाला वाटतं मग मला लय पत्रिका येतात, मला लय सारखा फोन येतो. तू लोकांना पाजितो म्हणून ते मागे हिंडत आहे. पाजायचं बंद कर. हे तुझ्या मौतीला सुद्धा येणार नाही. तू येणार आहे का?
जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, सुखाचे दिल्या घेतल्याचे, हंसगी काळीचे नाही कोणी, नाही कोणी, हंसगी काळीचे नाही कोणी, नाही कोणी, हंसगी काळीचे नाही कोणी, नाही कोणी, नाही कोणी. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे.